कुरुंदवाड अनवडी नदीपात्रात भैरववाडी येथील एक मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. कुरुंदवाड राजवाड्याजवळील संजय बाबू बंडगर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. याबाबतची वर्दी दर्शन रावसाहेब बंडगर यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की 23 मार्च रोजी सायंकाळी संजय बंडगर या अनवडी नदी पाण्यात पाय घसरून पाण्यात पडले. त्याचा 2 दिवस शोध घेतला. दरम्यान अनवडीमध्ये मृतदेह आढळून आल्यानं कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे अनिल चव्हाण यांनी वझीर रेस्क्यू फोर्सला याबाबतची माहिती दिली आणि वझीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी मृतदेह पाण्यातून बाहेर काढला आणि संजय बंडगरच्या नातेवाईकांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाची ओळख पटवली. त्यामुळे कुरुंदवाड भैरववाडी येथील संजय बापू बंडगर यांचा मृतदेह असल्याचं निष्पन्न झाले. कुरुंदवाड पोलिसांनी मृतदेहाचं शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. याबाबत अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.